छानशी ही मूर्ती तयार आहे आणि मस्त असं गुलाबी कलरचं धोतर आपण घातलेलं आहे आणि वरून पिवळ्या रंगाचा शेला बांधलेला आहे. तर मस्त अशी मूर्ती तयार झालेली आहे. तुम्हाला ही मूर्ती धोतर घातलेली आणि छान अशी कासवावर उभी राहिलेली ही मूर्ती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आता निघाली आहे पाचवडला नेहमीप्रमाणेच आणि दिवसेंदिवस ऑर्डर वाढत चाललेत आणि वेळ थोडा राहिला आहे आणि घरच्याही मूर्ती बाकी आहे, त्याच्यामुळे खूप टेन्शन आले. काम कसं उरकायचं, तरी रात्री जाऊन मी घरच्या मूर्ती कंप्लीट करते, तरीसुद्धा म्हणजे खूपच लोड होतं आहे. आणि आतासुद्धा दोन मंडळी येऊन थांबलेले आहेत, त्यांना डेकोरेशन म्हणजे ज्वेलरी आणि धोत्रासाठीच म्हणजे थांबले आहेत विचारायला. तर आता मी गेल्यावर बघूया आता कसं काय होतं ते. आणि एक ही मूर्ती आहे ती मी घेऊन निघाली आहे. ही आपली आहे मंडळ आपल्या स्टॉलवरची मूर्ती आहे. तर याला थोडासा ना स्किन कलर द्यायचा आहे, बॉडी कलर, तर त्याच्यासाठी घेऊन निघाली आहे. थोडंसं उंदीर नाचल्यामुळे म्हणजे खराब झालेली आहे, तर त्याच्यासाठी. आता बघूयात आज किती किती होत आहेत आणि <laughs> कसं होत आहे ते, आणि त्यानंतर घरी येऊन पुन्हा घरच्या करायच्या आहे. आजचा दिवस कसा जातो ते आपण बघणारच आहोत. गणपती बाप्पा मोरया. आज ही छोटीशी मूर्ती आहे आणि ही कासवावर उभी आहे, तुम्ही इथे बघू शकता कासव आहे आणि त्याच्यावर ही उभी केलेली आहे मूर्ती. आणि आज या मूर्तीला आपल्याला धोतर नेसवायचं आहे आणि कलर काम झालेलं आहे, एवढंच आहे फक्त. आणि इकडे बाजूला त्यांना लटकन सोडायचं, तर लटकन त्यांचं ते सोडणार आहेत, आपण फक्त धोतर नेसवायचं आहे. तर सुंदर अशी ही मूर्ती, याला आपल्याला आता धोतर नेसवून घ्यायचं आहे. तर चला वेळ न घालवता लागते कामाला. छानशी ही मूर्ती तयार आहे आणि मस्त असं गुलाबी कलरचं धोतर आपण घातलेलं आहे आणि वरून पिवळ्या रंगाचा शेला बांधलेला आहे. तर मस्त अशी मूर्ती तयार झालेली आहे. तुम्हाला ही मूर्ती धोतर घातलेली आणि छान अशी कासवावर उभी राहिलेली ही मूर्ती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि मूर्ती आवडल्यास मूर्तीसाठी एक लाईक नक्कीच करा. सुरुवात केलेली आहे, एक छोटी मूर्ती केली आहे, ती तुम्हाला मी आधीच दाखवली आहे. तर खूप छान झाली ती पण, कासवावरची आहे उभीच आणि मस्त असं गुलाबी कलरचं धोतर तिला घातलेलं आहे. तर आता या मूर्तीला आपल्याला घ्यायचं आहे, याला थोडीशी ज्वेलरी आहे, जे सोंडेवर पॅच आहे ते, आणि हे बाकीचं थोडंसं करायचं आणि धोतरही नेसवायचं आहे. तर चला वेळ न घालवता लागते कामाला. या ज्या मी काल केलेल्या आहेत त्या, ही तेरा फुटी मूर्ती, याला हे मस्त असं धोतर घातलेलं आणि ही उभी मूर्ती आहे नऊ फुटी, याला सुद्धा धोतर घातलेलं आहे आणि खूप सुंदर असं दिसते. याचं फक्त कमरबंद बांधायचं राहिलेलं आहे, तर ते बांधतीलच.
अशा पद्धतीने आता चला या मूर्तीचं काम चालू करते. खूप काम बाकी आहे आणि पटपट पटपट आवरायचं आहे, कारण खूपच <laughs> काम वाढतच चाललं आहे आणि वेळ खूप कमी राहिलेला आहे. त्याच्यामुळे मग भरपूर गडबड करायची आहे आणि लवकरात लवकर उरकायचं बघायचं आहे. आणि म्हणजे काम चालू आहे तरीसुद्धा ऑर्डर चालूच आहेत, ऑर्डर येतातच आहेत. रोजच्या एक दोन एक दोन ऑर्डर मोठ्या गणपतींच्या वाढतच आहेत. तर होईल तेवढं करायचं, पण करायचं. चला लागते कामाला. ही मूर्ती घ्यायची आहे. या मूर्तीला आहे येलो कलर आणि रेड कलरची लेस असं त्यांनी दिलेलं आहे. तर ते फक्त आपल्याला आता नेसवून घ्यायचं आहे. तर चला सुरुवात करते. फायनली ही पण मूर्ती कंप्लीट झालेली आहे. प्लेन पिवळा धोतर आहे आणि छान अशी त्याला लेस त्यांनी दिलेली, छान कॉन्ट्रास्ट झालेला आहे आणि मस्त अशी ही मूर्ती तयार झाली. आता जायचं आहे मोठ्या मूर्तीकडे, जे मी तुम्हाला मगाशी म्हणत होते. तर आता त्याचं काम आपल्याला सुरुवात करायची. कलरचं थोडंसं राहिलेलं म्हणून दादाने नंतर सांगितलं करायला, म्हणून मग ही घेतली. आता ही कंप्लीट झाली, आता चला ती जाते करायला. तर बघा जी आपली पेंडिंग राहिली होती याचं थोडंसं कलर काम राहिलेलं म्हणून मग म्हणजे राहिलेलं आपलं करायचं. तर इथे मी याला ज्वेलरी केलेली आहे आणि धोतरही नेसवलेलं आहे. ही आहे अकरा फूट मूर्ती आणि छान असं याचं धोतरही झालेलं आहे, कमरबंद बांधलेला आहे आणि ज्वेलरी. कशी वाटली ही मूर्ती मला नक्की सांगा. आज मला मदतीला कोण आलंय माहिती आहे का तुम्हाला? आज नम्रताताई आल्या आहेत आणि आज त्यांनी ही छानशी मूर्ती तयार केलेली आहे. तुम्ही ते बघू शकता किती छान काम केलेलं आहे आणि मस्त डेकोरेशन केलं आहे. फक्त आता वरचा पॅच राहिला आहे तेवढा फक्त आता लावायचा आहे. कसं वाटते ताई?
मस्त, खूप छान.
<laughs> चला, एवढ्या दिवसाची माझी जी हे होती ती आज ताईंनी भरून काढली, त्याच्यामुळे मग भारी वाटतं. तर अशा पद्धतीने आता चालू आहेत मूर्ती डेकोरेट करायचं. अजून बऱ्याचशा बाकी आहेत, तर ते आता उरकून घ्यायचं आहे. चला, ही मूर्ती धोतर नेसून झालेली आहे. ज्वेलरीचं काम थोडंसं बाकी आहे, कारण ज्वेलरीचे पॅच बनवलेले संपलेत. मग आता ते पॅच बनवल्यानंतर मग बाकीचं करायला येईल. तर इथपर्यंत झालेलं आहे. आता हे मी ते स्टॉप करते आणि इकडची मूर्ती घेतली. तर आता या मूर्तीला मी घेते धोतर आणि धोतर म्हणजे बांधायचं आहे आणि नेसवायचं आहे आणि शेला टाकून घ्यायचं. तर ते मी आता करून घेते. तर चला वेळ न घालवता, वेळ खूप कमी आहे <laughs> त्यामुळे वेळ न घालवता लगेचच कामाला सुरुवात करते. हो हो,
चावी वाजली.
ती ती बघ, ती बघ कशी रानाकडे.
हम्म, ती तो नाही करत काय, ते फक्त त्याच्या वाटायला गेलं ना मुद्दाम की मगच म्हणजे फक्त हे करतो.
त्या त्रास द्यायचा नाही.
जर ब्लॅक आहे त्याला बघ फोडतो.
झालं?
झालं काय,
चला उठा,
मला जरा जावं लागेल इमर्जन्सी.
कामाला लागा. येऊन जाऊ नको.
त्याला खाऊ दिलता का? यो बघ आमचा घोडा.
बघितलं मी तिचे स्नॅप. चला सुरुवात करायचे, पॅच बनवायचे आज, पॅच जास्त बनवायचे.